घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर. नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासूबार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार. जीव तुझा भाच्या परी रोज होई खाली वर, भिडगीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
लक्ष्मी युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक भागवत काळे यांच्या माध्यमातून सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हळदी कुंकू समारंभ व वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन जय भवानी ओनर्स असोसिएशन ग्राउंड, कोपरखैरणे या ठिकाणी करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महिलांनी उत्साहाने सहभाग घेतलेला पाहायला मिळाला. यावेळी विविध का सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. तसेच हळदी कुंकवाच्या पारंपरिक विधीमध्ये महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू लावले आणि वाण देऊन सणाच्या आनंदात सहभागी झाल्या. यावेळी पैठणीचा खेळ रंगला आणि या खेळात महिलांनी सहभागी होऊन खेळाच्या आनंदासह बक्षिसं जिंकण्याचा आनंद लुटला. सदर कार्यक्रमाला संदीप दादा म्हात्रे यांची उपस्थिती लाभली. लक्ष्मी युवा प्रतिष्ठान व त्याचे संस्थापक भागवत काळे हे सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम राबवत असतात, त्यांचे कौतुक आहे, असे प्रतिपादन यावेळी माजी नगरसेवक संदीप दादा म्हात्रे यांनी केले.
दरवर्षीप्रमाणे लक्ष्मी युवा प्रतिष्ठा प्रतिष्ठानतर्फे हळदी कुंकू आणि वार्षिक स्नेहसंमेलन होत असतं. दरवर्षी मोठ्या प्रमाणात महिला या प्रभागातल्या हजेरी लावत असतात आणि आम्ही दरवर्षीच हजेरी लावतो या कार्यक्रमाला. आदरणीय भागवत काळे साहेब आम्हाला आवर्जून या कार्यक्रमाला बोलवतात. अतिशय सुंदर कार्यक्रम असतो. त्यानंतर भोजनाचा कार्यक्रम असतो. सगळा परिसर अगदी आनंदाने दुमदुमून जातो आणि सुंदर कार्यक्रम होत असतो. आणि लक्ष्मी युवा प्रतिष्ठानचे कार्यक्र कार्यक्रम हे फार मोठ्या प्रमाणात या प्रभागामध्ये होत असतात आणि मी माझ्या नेहमीच सदस्य त्यांच्या पाठीमध्ये असतो.
मी आपलं लक्ष्मी युवा प्रतिष्ठान या माध्यमातून सामाजिक सेवा करण्याचं काम गेली सतरा वर्ष झाले करतोय आणि सामाजिक बांधिलकी बांधून माझे येथील स्थानिक रहिवासी असतील, महिला असतील, त्यांच्या सहकार्याने माझे आदरणीय गुरु हरिभक्त दत्तात्रय महाराज शेवाळे यांच्या आशीर्वादाने आणि आमच्या वार्डाचे जे आधारस्तंभ असं म्हणलेलं हरकत नाही असे संदीपदादा म्हात्रे यांच्या सहकार्यातून हे जे काही कार्यक्रम करतो आणि मला जे पाठबळ मिळतं त्याच्यासाठी मला खूप आनंद होतो आणि सामाजिक सेवेमध्ये मला ओतून घ्यायचं असं माझं एक ध्येय आहे आणि समाजाला जे आपल्यापासून काही देता येईल ते देण्याचे खूप प्रयत्न करतो. आणि समाजामध्ये महिला असतील, वृद्ध असतील, लहान मुलं असतील आणि अंध असतील आणि विधवा महिला असतील यांच्यासाठी लक्ष्मी युवा प्रतिष्ठान नेहमीच सतर्क आणि चांगल्या प्रकारे काम करतं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.